नमस्कार, मी dr sulabha pawar, स्त्री आरोग्य तज्ज्ञ, Ahmednagar. लग्न झाल्यानंतर लगेच कपल्सला वेध लागतात की आता प्रेग्नन्सी प्लॅन करूयात, किंवा जर कपल्सची जर इच्छा नसेल तर घरातली नातेवाईक, वडीलधारी मंडळी हे नेहमी विचारतात की आता पाळणा कधी घालणार. प्रत्येक कपल्सला, इव्हन कपल्सपेक्षा जास्त त्या आईला धाकधूक असते की आता प्रेग्नन्सीचा प्रवास कसा होईल, माझे हे 9 महिने कसे जातील. क्युरिओसिटी पण असते आणि एक शंका पण असते आणि थोडीशी मनात धाकधूक पण असते. मग प्रत्येकाला प्रश्न पडतो की हे 9 महिने सुखरूप पार पडावेत म्हणून आपण काय करू शकतो, तसेच आपल्या बाळाची वाढ कशी असते, ती त्या दरम्यान नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, काय करू नये, काय करावे, असे कित्येक असंख्य प्रश्न त्या स्त्रीच्या मनात असतात. मग ओपीडीत बऱ्याच वेळेला मी ह्या प्रश्नांची उत्तरं देते, पण कधी कधी वेळेअभावी पेशंटला सांगावं लागतं की आपण या विषयावर नंतर बोलूयात किंवा तुझं जे काही म्हणणं असेल ते तू मला टेक्स्ट कर, मी तुझ्याशी सविस्तर बोलेल. पेशंटची गरज लक्षात घेऊन आम्ही ही सिरीज चालू करत आहोत की प्रेग्नन्सीच्या प्रत्येक महिन्यामध्ये आईने कोणती काळजी घ्यावी, बाळाची वाढ कशी होत जाते आणि कोणत्या गोष्टी कराव्यात आणि करू नयेत. मला वाटतं की जे कपल्स आता प्रेग्नंट आहे, मी कपल्स मुद्दामून म्हटले की तुम्हाला वाटेल की ती जर स्त्री प्रेग्नंट आहे, पण हे दोघांची जबाबदारी आहे. जसं मूल नाव कोणाचं लागतं, वडिलांचं लागतं ना आणि आईचंही लागतं, तसंच जेव्हा कपल प्रेग्नंट असतं तर त्यांनी कोणती काळजी घ्यावी, काय करावं, याची एक सिरीज आम्ही बनवत आहोत. दोघांनी मिळून ती पाहावी आणि जर तुमच्या आणखीन काही शंका असल्यास तर कधीही तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता किंवा प्रत्यक्ष भेटून आपण शंकांचं निरसन करू शकतो. यामागचा उद्देश एवढाच आहे की जी आपल्याला माहिती मिळते ती एका ऑथराइज्ड पर्सन कडनं मिळावी आणि ऑथराइज्ड पर्सन कोण प्रेग्नन्सी बाबतीत, तर एक गायनॅक ही सगळ्यात चांगली माहिती तुम्हाला देऊ शकतो असं मला वाटतं. प्रेग्नन्सीचा पहिला महिना, या महिन्यामध्ये नेमकं काय काय घडतं, प्रत्येकाला वाटत असेल की नेमका हा महिना म्हणजे काय. जर तुम्ही प्रेग्नन्सीचं प्लॅनिंग केलं असेल, म्हणजे प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग करून जर का तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल तरच तुमचा पहिला महिना लक्षात येईल. नाहीतर जेव्हा आपले पिरियड मिस होतात, म्हणजे आपल्याला प्रेग्नन्सी कधी कन्फर्म होते की आपले पिरियड्स आले नाही, मग आपल्याला म्हणतो आपण प्रेग्नन्सीची टेस्ट करतो किंवा डॉक्टरांकडे जातो आणि कन्फर्म करतो की प्रेग्नन्सी राहिलेली आहे. आणि जेव्हा आपल्याला कळतं की प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आहे तेव्हा ऑलरेडी पहिला महिना निघून गेलेला असतो. म्हणजे जर आपण प्रेग्नन्सी प्लॅन केली तरच या महिन्यामध्ये आपण काय काय करू शकतो हे आपण ठरवू शकतो. म्हणूनच माझा कपल्सला नेहमी आग्रह असतो की प्रेग्नन्सी हा कधीही ऍक्सिडेंट नसावा किंवा ते सरप्राईज नसावं. आयुष्यातल्या छोट्या छोट्याशा गोष्टी आपण प्लॅन करतो, तसंच प्रेग्नन्सी ही नेहमी प्लॅन असावी, जेणेकरून ती आई जर शरीराने आणि मनाने स्वस्थ असेल तरच एक सुंदर आणि सुदृढ बालक जन्माला येऊ शकतो. आपण मराठीत म्हणतो ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. या पहिल्या महिन्यांमध्ये काय काय घडतं तर पिरियड आपण आधी बघितलेलंच आहे की पिरियड येऊन गेल्यानंतर एका ओव्हरीमधनं, उजव्या किंवा डाव्या ओव्हरीमधनं एक फॉलिकल ग्रो व्हायला लागतं. एक सर्टन साईज अटेन झाली की ते रप्चर होतं, त्याच्यातनं ओव्ह्युलेशन ओवम रिलीज होतो, ज्याला आपण ओव्ह्युलेशन असं म्हणतो. ओव्ह्युलेशनच्या वेळी जर का संबंध आले आणि शुक्राणूंचा त्या ओवमशी संपर्क आला तर एम्ब्रियो फॉर्म होतो. हा तयार होणारा गर्भ हा सुरुवातीला गर्भनलिकेमध्ये तयार होतो, त्याच्यानंतर तो ट्रान्सफर करून युट्रसमध्ये आणला जातो आणि तिथे तो इम्प्लांट केला जातो. युट्रसमध्ये एक कुशनिंग बनवलं जातं ज्याच्यामध्ये हा गर्भ रुजला जातो. ही सगळी प्रोसेस ह्या पहिल्या महिन्यांमध्ये होते. ओव्ह्युलेशन झाल्यानंतर जर प्रेग्नन्सी राहिली तर आपण ती कधी कन्फर्म करू शकतो? तर ब्लड टेस्ट जर आपण करणार असेल तर एक 7 दिवसांमध्ये ब्लड टेस्टमध्ये प्रेग्नन्सी कन्फर्म होते. जर आपण युरिनमध्ये टेस्ट करणार असेल तर एक 10 ते 14 दिवसांमध्ये प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येते. म्हणजेच काय, जर तुमची पिरियडची तारीख 1 आहे, सपोज 1 जानेवारीला तुमचे पिरियड्स येऊन गेले आणि तुम्ही एक्सपेक्ट करत असाल आणि 1 फेब्रुवारीला जरी तुम्ही तुमची टेस्ट केली, जर तुमचे पिरियड्स रेग्युलर आहेत तर ती टेस्ट पॉझिटिव्ह येते. हे झालं प्रेग्नन्सी कन्फर्मेशन जी आपण टेस्टिंगनुसार दाखवतो. ज्या स्त्रियांचं स्वतःकडे खूप जास्त लक्ष आहे त्यांना असं लक्षात येतं की ओव्ह्युलेशन झाल्यानंतर आपल्याला थोडंसं थकवा जाणवणे, वीकनेस जाणवणे किंवा छातीमध्ये दुखणे, ज्याला ब्रेस्ट टेंडरनेस असं म्हणतात, किंवा कोणत्या गोष्टीमध्ये मन न लागणे असे बदल दिसायला लागतात. हे जर का बदल तुमच्यामध्ये चालू झाले तर टेस्ट करण्याच्या आधीच आपण प्रेडिक्ट करू शकतो की मला प्रेग्नन्सी एक्सपेक्टेड आहे या महिन्यांमध्ये. या महिन्यांमध्ये काय काळजी घ्यावी तर हा सगळ्यात महत्त्वाचा कालावधी आहे. जर ओव्हम ची क्वालिटी चांगली असेल, एगची क्वालिटी चांगली असेल तरच ते बाळ हे हेल्दी जन्माला येतं. म्हणून या काळामध्ये आपण कोणता आहार घेतला पाहिजे, जंक फूड टाळावं, तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याने एक फोलिक ऍसिड नावाचं सप्लिमेंटेशन असतं. प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग या विषयावर बोलताना आपण सविस्तर बोलूयात, पण किमान 3 महिने आधी फोलिक ऍसिड हे प्रत्येक स्त्रीने चालू करावं. कारण जर प्रेग्नन्सी राहिल्यानंतर जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो तेव्हा हा पिरियड आपण मिस केलेला असतो. त्यामुळे जर आपण फोलिक ऍसिड सप्लिमेंटेशन चालू केलं तर बाळामध्ये येणारे न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स म्हणजे व्यंगाचं प्रमाण हे 95% पर्यंत कमी करू शकतो. जेव्हा आपण प्रेग्नन्सी प्लॅन करतो तेव्हा तुम्ही तुमच्या डेली ऍक्टिव्हिटी या ठेवू शकता, जे तुम्ही एक्सरसाइजेस रुटीनली करताय ते तुम्ही सगळे करू शकता, त्यामध्ये कुठलेही बंधन नाही. प्रेग्नन्सीच्या पहिल्या महिन्यात आणखीन काय करायला हवं किंवा प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग म्हणजे नेमकं काय, त्यासाठी आपण काय काय तपासण्या करू शकतो किंवा ते कुठे केले जाते याबद्दल जर तुमचे काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी आणि माझी टीम तुमच्यापर्यंत पोहोचून तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.